माननीय सौ मालतीताई गेडाम यांच्या सोबतच माननीय श्री सर, माजी मुख्याध्यापक, महात्मा फुले विद्यालय, श्री रॉय सर, प्रभारी प्राचार्य, श्री गोविंद प्रभू कलवानी महाविद्यालय, उपमुख्याध्यापक श्री कोराणे सर, पर्यवेक्षक श्री कोहके सर यांच्या प्रमुख दैवत डॉक्टर गेडाम सर यांच्या शुभे हस्ते होत आहे.
आणि व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, चांगला घे.
महात्मा फुले माध्यमिक तथा प्रमुख अतिथी गेडाम साहेबांच्या पुतळ्याला पूजन व माल्यार्पण करून तिकडे आगमन होणार आहे. अतिशय आनंदी वातावरणामध्ये अतिशय उत्साहात सर्व विद्यार्थी दुतर्फा उभे असून मान्यवरांची प्रतीक्षा करीत आहेत. विद्यार्थ्यांना सूचना आहे की ते मान्यवरांच्या हस्ते महात्मा फुले विद्यालयाचे सीनियर टीचर श्री कोंडे सर विचारांची जबरदस्त म्युझिक पथक नियोजित कार्यक्रमाचे उद्घाटन. प्रमुख अतिथींचं आगमन, बँड पथक, सूत्रसंचालन करणारे आमचे श्री शेंडे सर. दुतर्फा विद्यार्थ्यांनी गर्दी केलेली आहे की ज्यांच्या माध्यमातून टाळ्यांच्या गडगडाटात आपल्या प्रमुख अतिथींचं स्वागत होत आहे. आणि श्री गोविंद प्रभू कला वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक सोहळा फिनिक्स दोन हजार पंचवीस उद्घाटन थोड्याच वेळात होणार आहे.
नियोजित अतिथींचं आगमन स्टेजवर झालेलं आहे. अशा या सोहळ्या सांस्कृतिक सोहळ्याचे उद्घाटन माननीय उन्मेष भाऊ गेडाम साहेब यांना मी विनंती करतो. सोबतच कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की कृपया त्यांनी फीत कापून फीत कापून कार्यक्रमाचं रितसर उद्घाटन करावं. सर्व विद्यार्थ्यांनी इकडे बसायचं आहे. शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी विद्यार्थ्यांना खाली बसवावं. बँड वादक पूर्वज बँड वादक बंद करा. बँड वादक बंद करा. या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय उन्मेष भाऊ गेडाम साहेब यांच्या हस्ते उद्घाटन फीत कापून उद्घाटन झालं. त्यांना विनंती करतो की अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष सौभाग्यताई आणि सोबतच दीप प्रज्वलन करून आपल्या या कार्यक्रमाला अतिशय सुंदर असं यश मिळावं या प्रतीक्षेत या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. कल्याणी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय उन्मेष भाऊ गेडाम साहेब, नियोजित कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय सेलोकर सर, माननीय रॉय सर, माननीय बुलबुले सर, माननीय कोराणे सर, माननीय कोहळे सर, प्रतिमांचं पूजन करून माल्यार्पण माल्यार्पण करावे. दीप प्रज्वलन कल्याण शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय उन्मेषभाऊ गेडाम साहेब, सरचिटणीस आदरणीय सौ मालतीताई गेडाम मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन तथा प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये महात्मा फुले विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री सेलोकर सर, श्री गोविंद प्रभू कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य माननीय श्री रॉय सर, श्री बोराणे सर, माननीय श्री बुलबुले सर, मुख्याध्यापक महात्मा फुले विद्यालय यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी संस्थापक अध्यक्ष ज्यांनी आपल्या कर्मातून हे एवढा सुंदर वास्तू, ज्याला आपण अल्मामेटर म्हणू, की जिथे सगळे ज्ञानाचं मंदिर म्हणून ज्ञान घ्यायला येतात, अथक परिश्रमातून ज्यांनी हे उभं केलं, असे कैवल्यवासी डॉक्टर पंडित तु गेडाम साहेब यांच्या प्रतिमेचं माल्यार्पण कल्याणी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय उन्मेष भाऊ गेडाम साहेब यांच्या हस्ते होत आहे.
मॅडम बघा.
हा आनंदाचा सोहळा कदाचित त्या एका व्यक्तिमत्वामुळे आहे की ज्यांनी हे वृक्ष लावलेलं होतं. या वृक्षाला खतपाणीच नव्हे तर ज्या आवश्यक बाबी होत्या त्या सगळ्या आवश्यक बाबी त्यांनी पुरवल्या आणि हे वृक्ष अतिशय मोठं झालेलं आहे. केवळ मोठंच नाही तर आता बहरून गेलेलं आहे आणि त्याच्या छायेमध्ये आम्ही सर्व इथे आहोत. आज त्यांना परत आम्ही फिनिक्स दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक सोहळ्यानिमित्त स्मरण करतो आहे. कैवल्यवासी डॉक्टर पंडित तु गेडाम साहेब यांना कोण विसरणार, यांना कोणी विसरू शकत नाही की ज्यांना एक अमरत्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच की एक काल्पनिक पक्षी फिनिक्स की ज्याला मृत्यू नसतो, की मृत्यू असूनही तो राखीमध्ये जरी असेल तरी त्यातूनही तो पुनर्जीवित होतो. एक आशेचं किरण, एक ऊर्जा निर्माण करणार. आणि म्हणूनच असं एक पाखरू आज आमच्यामध्ये जरी नसलं तरी मात्र आमच्या प्रत्येकाच्या स्मरणात ते आहे. कैवल्यवासी पंडित डॉक्टर तु गेडाम साहेब यांच्या प्रतिमेचं माल्यार्पण झालेलं आहे, पूजन पण झालेलं आहे.
डॉक्टर पंडित तुवी गेडाम साहेब, संस्थापक अध्यक्ष, कल्याण शिक्षण संस्था नागपूर यांच्या महात्मा फुले विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक माननीय श्री बुडबुडे सर, आपल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे उपप्राचार्य परिचय मी थोडक्यात देतो. आजच्या या सांस्कृतिक सोहळा दोन हजार पंचवीस चे अध्यक्ष सौ मालतीबाई गेडाम मॅडम, सरचिटणीस, कल्याण शिक्षण संस्था नागपूर. हॅलो. सोहळा या सांस्कृतिक सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेल्या कल्याणी शिक्षण संस्थेच्या सरचिटणीस आदरणीय सौ मालतीताई गेडाम मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो की सौ कोकणे मॅडम यांनी कृपया स्टेजकडे यावं आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सौ मालतीताई गेडाम मॅडम यांना पुष्पगुच्छ देऊन, एक वृक्ष देऊन त्यांचं स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या कल्याण शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय उन्मेष भाऊ गेडाम साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो की महात्मा फुले विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री कोहरे सर यांनी आदरणीय गेडाम साहेबांना एक वृक्ष भेट देऊन त्यांचं स्वागत करावं.
सुरू महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय बुलबुले सर यांचं स्वागत करण्याकरिता मी महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे ज्येष्ठ अध्यापक श्री तुळसेवार सर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया माननीय बुलबुले सरांचं एक वृक्ष देऊन स्वागत करावं. की त्यांनी कृपया स्टेजकडे मार्गक्रमण करावं. बाहेर कामा ठीक. श्री बोरकर सर, नंदू बोरकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी श्री गोविंद प्रभू कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य, प्रभारी प्राचार्य आदरणीय रॉय सर यांना एक वृक्ष त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर आपल्या स्कूल विभाग उच्च माध्यमिक विद्यालयाचे ज्यांनी सांभाळलं ते श्री कृष्णा गवळे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री कोराणे सर यांचं एक वृक्ष देऊन स्वागत करावं. यानंतर मार्गदर्शन असते आणि त्या मार्गदर्शनाला आम्ही कधी विसरू शकत नाही आणि म्हणून आम्हाला असं वाटते की असा एखादी जर आम्हाला प्रसंग मिळत असेल तर त्यांचं सत्कार करणं हे आमचं आम्ही भाग्य समजतो. आणि म्हणून महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि श्री गोविंद प्रभू कला वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने होऊ घातलेल्या या फिनिक्स दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक सोहळ्याच्या प्रसंगी मी आपल्या संस्थेचे आदरणीय उन्मेष गेडाम साहेब यांचं शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू इच्छितो. मी आदरणीय रॉय सर यांना विनंती करतो की श्री गोविंद प्रभा प्रभू कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी कल्याण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय उन्मेष भाऊ गेडाम साहेब यांना शॉल, श्रीफळ तथा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं आणि सत्कार करावा. त्याचप्रमाणे नेहमी आम्ही त्यांच्या वक्तृत्वाने पासून तर जवळपास निवृत्त होतपर्यंत सतत ते कार्यरत राहिले. त्यांच्या प्रभावामुळे, त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आज आम्ही सगळे इथे अतिशय गुणागोविंदपणा आहोत, अतिशय आनंदाने आहोत. एकही सेक्शन कमी न होऊ देता दिवसेंदिवस सेक्शन वाढत गेले. कमी विद्यार्थ्यांपासून जास्तीत जास्त विद्यार्थी होत गेले. आज आम्ही सगळे साक्षी आहोत त्या सगळ्या गोष्टींचे. असे आमचे माजी मुख्याध्यापक आदरणीय सेलोकर साहेब यांचा सुद्धा सत्कार आपण आज केला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक माननीय कोराणे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या महात्मा फुले विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माननीय सेलोकर साहेब यांचा शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत व सत्कार करावा. सो मालतीताई गेडाम यांच्याकडून त्यावर विचार मंथन होते आणि मग त्याला एक अर्थपूर्ण असं कुठलं तरी नाव असावं अशी त्यांची मनीषा असते आणि आमची पण मनीषा असते. आणि त्यांच्याच माध्यमातून मी एक नाव आलेलं होतं. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण हा सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, गेल्या अनेक वर्षापासून घेत आहोत. या कार्यक्रमाला एक वेगळी रूपरेषा देण्याचं सुद्धा त्यांनी काम केलं आणि म्हणून त्याचा एक छोटासा जोखा लेखा, त्याचा एक छोटासा आढावा म्हणून या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याकरिता मी आपल्या माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री कोराणे सर यांना विनंती करतो की त्यांनी सालाबादाप्रमाणे सुरू होत असलेल्या या सांस्कृतिक सोहळ्याचं सोबतच विविध क्रीडा स्पर्धांचं, विविध उपक्रमांचं कशा पद्धतीने आपण दिवसेंदिवस प्रगतीच्या मार्गाने चाललो, ज्या पद्धतीने मॅडमने फिनिक्स हे नाव दिलं, प्रगतीचं, आशेचं, अपेक्षेचं एक कल्पक असं ते प्रास्ताविक त्यांनी करावं. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम विद्येची माता सरस्वती, संतश्रेष्ठ श्री गोविंद प्रभू महाराज, समा महान समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आमचे श्रद्धास्थान असलेले कैवल्यवासी पंडित डॉक्टर तुरी गेडाम साहेब, फिनिक्स दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाकरिता अध्यक्ष म्हणून लागले लाभलेले माननीय सौ मालतीताई उन्मेषजी गेडाम मॅडम, सरचिटणीस, कल्याण शिक्षण संस्था नागपूर. उद्घाटक म्हणून लाभलेले माननीय अध्यक्ष श्री उन्मेषजी गेडाम साहेब, कल्याण शिक्षण संस्था नागपूर. तसेच प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपल्या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माननीय एस टी सेलोकर साहेब, गोविंद प्रभू कला वाणिज्य महाविद्यालयाचे कार्यकारी प्राचार्य श्री अरुणकुमार रॉय सर, त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयाचे आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बुलबुले सर, माझे सर्व सहकारी मित्र, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रांनो, या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याचा मान मला भेटला आणि मी ते प्रास्ताविक करतोय. परंतु त्यापूर्वी आपण दोन मिनिट शांतता ठेवावी. समजा तुम्ही बोला, निरोप द्यायचा आणि नवीन वर्षाचं स्वागत करायचं. ज्यावेळेस आपण आढावा घेतो दोन हजार चोवीसचा, आपल्या हे लक्षात येईल की आजपर्यंत माझ्या सर्व्हिसमध्ये सर्वात गतिमान वर्ष कोणतं होतं, ते ते म्हणजे दोन हजार चोवीस. विद्यार्थी मित्रांनो, या गतिमान वर्षामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करायची झाली आणि आढावा बघायला गेलो की या दोन हजार चोवीस मधली उपलब्धी काय आहे, तर आपल्याला हे बघावं लागेल की पहिल्यांदा आपला निकाल काय लागला. त्यावेळेस बारावी आणि दहावीचा निकाल हा अबाव नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आहे. सायन्सचा निकाल हंड्रेड पर्सेंट आहे. एच एस सी चा निकाल हा हंड्रेड पर्सेंट आहे. आता नाईन्टी सिक्स पर्सेंट पर्यंत हे जे बाकीचे निकाल लागले आहे, कला, वाणिज्य आणि आपल्या एस एस सीचे, त्या विचारामध्ये ज्यावेळेस फेल्युअरचा पर्सेंट पाहतो तर ते विद्यार्थी अबसेंट असतात, त्याच्यामुळे ते फेल्युअरचा रिझल्ट येतो. अदरवाईज हा सुद्धा नाईन्टी एट नाईन्टी नाईनच्या पर्सेंटमध्ये आहे. म्हणजे गुणवत्तेच्या बाबतीत आपण बघायला गेलो तर महात्मा फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय हे नक्कीच उंची गाठत आहे आणि उत्तरोत्तर प्रगती करत आहे. आपल्याला माहितच आहे की आपलं जे शीर्षक आहे फिनिक्स दोन हजार पंचवीस, फिनिक्स पक्षाची क्वालिटीज ही आहे की हा पक्षी संकटातून उंच उडी घेतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण शाळेकडे बघितल्यावर आपल्या लक्षात येईल की आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय उन्मेषजी गेडाम साहेब, सरचिटणीस माननीय सौ मालतीताई गेडाम मॅडम यांनी शाळेला कोणतं रूप दिलं, कुठल्या पद्धतीने शाळेने उंच भरारी गाठली, उंची गाठत आहे, याचं चित्र आपल्याला दिसत आहे, कारण आपण ते प्रत्यक्ष अनुभवत आहे. परंतु जे नागरिक या ठिकाणून जातात त्या ते लोक सुद्धा तारीफ करून जातात की नाही, तुमची साहेब शाळा साहेबांनी खूप चांगली बनवली. या सर्व गोष्टीचं श्रेय आदरणीय श्री उन्मेषजी गेडाम साहेब आणि सौ मालतीताई गेडाम मॅडम यांना जातं.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस सन दोन हजार चोवीस सत्र सुरू झालं त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा दोन जुलैला, एक जुलैला शाळा सुरू झाली, दोन जुलैला आम्हाला उपक्रम आला इको क्लब. त्याच्यात ते होत नाही तर आपल्या आदरणीय श्रद्धेय कैलासवासी पंडित डॉक्टर टोबी गेडाम साहेब यांची शंभरावी जयंती होती, यांचे सुद्धा कार्यक्रम होते. या कार्यक्रमामध्ये आपण वृक्षारोपण घेतलं, साफसफाई घेतली, पदयात्रा काढली आपण, त्याचबरोबर आपण वस्तूंचं दान दिलं, कपड्यांचं दान दिलं. ह्या सर्व गोष्टीचं नियोजन आम्ही साहेब आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली केलं. याची यशस्वीता काय आहे हे तुमच्या समोर होतं. ते होत नाही तर लगेच शैक्षणिक उत्सव आला. हा पहिल्यांदाच आला शैक्षणिक उत्सव. हा सुद्धा नऊ दिवसाचा उत्सव होता. या नऊ दिवसाच्या उत्सवामध्ये क्रीडा उत्सव, सांस्कृतिक उत्सव, पाककला, टाकाऊपासून टिकाऊ सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही घेतले. याचा सांगता झाली तिथी भोजनाची. ज्यावेळेस तिथी भोजनाची वेळ आली, आपल्या शाळेचं रेप्युटेशन काय आहे, रेपो काय झाला आहे मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस हा तिथी भोजन, त्यावेळेस त्यांनी म्हटलं की तुमच्या पैशातून नको, हा गावकऱ्यांच्या पैशातून पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्ही मदत मागायला गेलो त्यावेळेस म्हटलं सर आपण किती जातो, पाच हजार होणार, तांदूळाचा कट्टा पाहिजे सर, काय पाहिजे. त्या गावकऱ्यांनी आपल्याला खूप साथ दिली त्या तिथी भोजनासाठी सुद्धा. खूप पाऊस आला, त्याच्यामुळे तिथी भोजन आपल्याला शॉर्टमध्ये घ्यावं लागलं, परंतु गावाबद्दल आपल्या शाळेची काय प्रतिमा आहे त्यावेळेस आम्हाला चेकआउट करता आलं. खरोखर आपल्या शाळेने मानाचं स्थान सगळ्या ठिकाणी मिळवलं.